शेवटचं.
अध्यक्ष महोदय, ई पीक पाहणी हे अत्यंत आवश्यकच आहे आणि टेक्निक टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण जास्तीत जास्त स्पेसिफिक कसं आपल्याला होता येईल आणि ॲक्युरेट कसं होता येईल हे पाहिलंच पाहिजे आणि पुढेही गेलं पाहिजे. पण बऱ्याच वेळी असं होते की ज्यावेळी ही ई पीक पाहणी किंवा हा सगळा सुरू असतो त्यावेळी हे जे ॲप आहे, ज्या सर्व्हरवर आहे त्या सगळ्या याच्यात एवढं लोड येऊन जाते की ते फास्ट होत नाही, स्पीडनं होत नाही आणि त्याच्यामुळेही बऱ्याच वेळी अशा गोष्टी घडतात. आणि ई पीक पाहणीसोबतच ज्यावेळी मदतीचे विषय येते, अतिवृष्टी किंवा ह्या गोष्टी होतात त्यावेळी सुद्धा जे सर्वे होतात किंवा आपल्याला ते ऑनलाईन करायचे असतात त्यावेळी अनेक क्षेत्र असं असते की तिथं स्वतः जा जाताच येत नाही, पोहोचताच येत नाही आणि त्यामुळे त्या बहात्तर तासात त्याच्या काही अडचणी असतात त्यासुद्धा यामध्ये अडचणी येतात. म्हणून माझी विनंती अशी आहे की यासोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जसं सांगितलं की सॅटेलाईटच्या द्वारे सुद्धा आपण या सगळ्या गोष्टी करू, तर भविष्यात आता आपले सगळे ड्रोनद्वारे सर्वे सुरू आहेत. आपल्याला भविष्यात आता शेतीच्या संदर्भातही आपण सगळं करणार आहोत की शेतीचे सर्वे नंबर वगैरे एकत्रित करून सॅटेलाईटद्वारे मॅपिंग करणार आहोत. तर माझी अशी विनंती आहे की त्याच्यातही जरा ॲडव्हान्स पुढे जाऊन आपण या नोंदी त्याद्वारे तर कशा करता येतील, कसं काही त्यामध्ये करता येईल. आणि विशेष म्हणजे जेव्हा संकट येते शेतकऱ्यांवर, अतिवृष्टी होते, वादळं येतात, त्यावेळी त्या नुकसानीचं मॅपिंग जर सॅटेलाईटद्वारे झालं तर हे बहात्तर तासाची अट रद्द करून त्या विम्याचाही आपण हे करू शकू आणि शासकीय मदत सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने देता येऊ शकते. आपण टेक्नॉलॉजीमध्ये एवढ्या पुढे जात असताना या गोष्टी जेव्हा सहज शक्य आहे तेव्हा त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ते वैयक्तिक करावं हा आग्रह आपण केलाच पाहिजे. प्रत्येकजण करूनही राहिला आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी अवेअरही होऊन राहिले आणि करूनही राहिले, परंतु आपल्याकडूनही त्यामध्ये अधिक जर सोपं झालं आणि हे जे ॲप आहे ज्या सर्व्हरवर हे काम करतं त्याचं बल्कीनेस थोडा कमी करून त्यामध्ये ते स्पीडनं चाललं पाहिजे, या दृष्टीने आपल्याला काय करता येईल ते आपण पाहायला पाहिजे, अशी माझी नम्र विनंती आणि सूचना आहे.
नाही, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांचं म्हणणं आहे की ॲप जे आहे ते बेसिकली सर्व्हर डाऊन होतं किंवा नेटवर्क इश्यूमुळे त्याच्यावरती अपलोड होत नाही. तर ज्या ज्या ठिकाणी नेटवर्कचे इश्यू येतात त्या ठिकाणी आपण तलाठ्यांना आपण मुभा, मुभा आपण दिलेली आहे की फोटो त्यांनी जागेवर जाऊन काढायचा आणि त्यांनी दुसरीकडे जाऊन त्यांनी त्याची नोंदणी करून घ्यायची. त्यामुळे असे प्रश्न उद्भवणार नाहीत. तर तथापि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सॅटेलाईटद्वारे किंवा ड्रोनद्वारे सर्वे करून आपल्याला ई पीक पाहणी करता येईल का याची आपण चाचपणी आपण करतोय आणि जगात ते भविष्यात करता नक्कीच आपण त्याची अंमलबजावणी आपण लवकरात लवकर करू.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपल्या या एक पीक एक पीक पाणी योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे आपला विज्ञानाचा असणारा जो नवीन टप्पा आहे तो टप्पा आपण गाठायचा प्रयत्न करतोय. पण माझी आपल्याला विनंती आहे की आमच्या भागामध्ये डोंगरी जो भाग आहे त्या डोंगरी भागामध्ये अनेक गावं अशी आहेत, जसं सावंतवाडी गाव घ्या, किंवा आमच्या इकडं सोनोडे गाव घ्या, खुल्लापूर गाव घ्या की जिथं अजूनही मोबाईल नेटवर्क नाही आहे, अशा ठिकाणी आता सोयाबीनची खरेदी झाली, भाताची खरेदी होती, त्यामध्ये आपल्या ह्या ई पीक पीक पाहणी योजनेचा तसा बघितला तर आपण अंतर्भाव करू शकत नाही. तर आपण काय अपवाद करणार का अशा काही आपल्या अशा अपवादात्मक अशा डोंगरी भागातल्या असणाऱ्या गावांसाठी? हा माझा मूळ प्रश्न आहे. आणि दुसरं, आता अडसड साहेबांनी बोलले त्या पद्धतीनं आपल्याकडं स्टाफचं मोबिलायझेशन कमी असल्यामुळं आपल्याला ही एक मोहीम म्हणून आपल्याला करणं अवघड होत असेल तर ज्याला आपण गुगलच्या मार्फत त्या संदर्भातलं मॅपिंग म्हणतो, तसं जर मॅपिंग केलं तर आपल्या शेतकऱ्यांना दुर्दैवानं काय झाले, त्यांच्याकडे ह्या स्मार्टफोनचा जो सॅव्हीनेस आहे तो सॅव्हीनेस नाही आहे. त्यामुळं आपल्याकडे तलाठी असेल, पदुमा असेल, कृषी असेल, याची एक संयुक्त मोहीम काढून प्रत्येक शेतकऱ्याच्याकडे जाऊन त्याच्या संदर्भातली नोंदणी करणं हा एक पर्याय. आणि दुसरं म्हणजे गुगल मॅपिंग, आणि ज्या ज्या ठिकाणी डोंगरी आणि दुर्गम भाग आहेत त्या त्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये ऑफलाईन करता येईल का?
अध्यक्ष महोदय, आपण ऑलरेडी आपण ऑफलाईन करत आहोतच, परंतु ठराविक जर का आपले असे कुठले गावं असेल ज्या ठिकाणी आपल्या अडचणीला सामोरं जावं लागतंय तशा त्याची नावं आपण माझ्याकडे द्या. आपण नक्कीच अपवादात्मक परिस्थितीमध्ये जिथे नेटवर्क नाही अशा ठिकाणी तलाठ्यांमार्फत नोंदणी करून घेऊन त्यांना आपण योजनेचा लाभ आपण देऊ.
प्रश्न
महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जिवती तालुका आहे जो अत्यंत शेवटचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये डोंगराळ आणि दुर्गम तालुका आहे, त्या ठिकाणी मोबाईलचं कव्हरेजच नाही आहे पूर्ण तालुक्यामध्ये. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की जिवती तालुक्याला यामधून आम्हाला सूट दिली पाहिजे आणि ऑफलाईनची आम्हाला परवानगी दिली पाहिजे. पूर्ण तालुक्यामध्ये कुठंच कव्हरेज नाही आहे.
अध्यक्ष महोदय, पूर्ण तालुक्यामध्ये नेटवर्क नसणं अशी परिस्थिती साधारण नसते. ज्या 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 केंद्रांवरती आपल्याला अडचण येत आहे अशा केंद्रांची आपण मला नावं द्या किंवा त्याची आपण लेखी स्वरूपात मला आपण माहिती द्या. नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जिथे नेटवर्क नाही अशा ठिकाणी तलाठ्यांच्या मार्फत नोंदणी करून घेऊन त्या त्या शेतकऱ्यांना योजनाचा लाभ देण्यात येईल.
प्रश्न क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या या क्षणाला या कांद्याचे भाव पडलेत म्हणून लासलगावमध्ये काही शेतकरी पाण्याच्या टाकीवरून चढले आत्महत्या करण्यासाठी. पोलीस, तिथले ऑफिसर्स त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. अध्यक्ष महोदय, मंत्र्यांबरोबर माझी माजी उपमुख्यमंत्री आणि आताचे म्हणजे एकनाथराव शिंदे यांचं मी लक्ष मला वेधायचं आहे. या देशातील.